दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण मोठमोठ्या शहरामध्ये जातो, <clears throat> त्या ठिकाणी खूप प्रेक्षणीय स्थळं असतात, जसं काय अ, पुरातन गोष्टीच्या म्युझियम असतात किंवा प्राणी संग्रहालय असतं म्हणजे झू असतं किंवा एखादं मत्स्यालय असतं, एखादा किल्ला असतो, एखादा महाल असतो आणि त्या ठिकाणी लोक येतात, बघायला येतात. बघा, आपण आग्र्याला गेलो तर ताजमहाल बघायला जगभरातून लोक येतात. आणि अशा वेळेस अशा ठिकाणी जायला जायचं असेल तर आपल्याला फी द्यावी लागतं, काहीतरी तिकीट काढावं लागतं, तिकीट काढायला पैसे द्यावे लागतात आणि मग आपण आतमध्ये ते सर्व गोष्टी आपल्याला बघायला मिळतात आणि त्यामधून आपल्याला आनंद मिळतो. परंतु लक्षात कधी विचार केला आहे की देवाच्या राज्यामध्ये प्रवेश करायला किती पैसे लागतात? देवाच्या राज्यामध्ये प्रवेश करण्यासाठी काय रक्कम आपल्याला मोजावी लागते? तर आपल्याला काहीही रक्कम मोजावी लागत नाही. सर्व जी रक्कम आहे, जी खंडणी आहे, ती प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर आपला प्राण देऊन भरून टाकलेली आहे. आपण पापी असतानाच तो आपल्यासाठी वधस्तंभावर मरण पावला आणि आपल्याला सार्वकालिक जीवन मिळालं. आपल्याला स्वर्गाच्या राज्यामध्ये जर प्रवेश करायचा असेल तर आम्हाला आमचं आत्मिक जीवन, आध्यात्मिक जीवन हे पारखून घेतलं पाहिजे. झालेल्या पापांची आम्ही क्षमा मागितली पाहिजे, आम्ही पश्चाताप केला पाहिजे आणि मग आम्हाला स्वर्गाच्या राज्यात प्रवेश आहे. आम्ही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकतो. <clears throat> आमचा नवीन आणि सार्वकालिक जीवनाचा मार्ग त्यामुळे आमचा मोकळा होतो. आम्ही देवाच्या राज्यात प्रवेश करू शकतो. आमचा प्रवेश झाला आहे, त्याची किंमत आम्हाला मोजायची नाही आहे, ती प्रभू येशू ख्रिस्ताने मोजलेली आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरांस पत्र ह्याचा तिसरा अध्याय आणि चोवीसावं वचन, Romans chapter three and verse twenty four. देवाच्या कृपेने ख्रिस्त येशूने खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्या द्वारे ते विनामूल्य नीतिमान ठरतात. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.